शेतातील शेडमध्ये ड्रग्ज बनवण्याचा धंदा. लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिणा येथे छापा, संशयिताला घेतलं ताब्यात. चाकूर तालुक्यातील रोहिणा येथील एका शेतात ड्रग्ज बनवण्याचा धंदा उघड झाला. दरम्यान मुंबईत दाखल गुन्ह्याच्या तपासात ही बाब पुढे आली. दरम्यान महसूल गुप्तचर संचालनालयाच्या DRI पथकाने छापा टाकून संशयितास पकडले. मात्र कारमधून जाताना त्याने चालकास मारहाण करीत पलायन करण्याचा प्रयत्न केला. अंमली पदार्थाविरोधी कायद्यानुसार मुंबई येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील संशयित हा चाकूर तालुक्यातील रोहिणा येथील असल्याचे महसूल गुप्तचर संचालनालयाच्या पथकास कळाले. त्यावरून पथकाने रोहिणा येथे छापा टाकला. त्यात येथील एका शेतात असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये ड्रग्ज बनवण्यासाठीचे साहित्य आढळले. त्यानंतर या पथकाने एकास ताब्यात घेतले. कारमधून लातूरच्या दिशेने ते निघाले होते. लातूर रोड येथील एका हॉटेलजवळ आल्यानंतर कारमध्ये पाठीमागे बसलेल्या संशयिताने अचानक चालकाला मारहाण करण्यास सुरुवात केली. कारचे स्टेअरिंग वळवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कारमधील पथक प्रमुखांच्या प्रसंगी सावधानतेमुळे त्यास पळून जाता आले नाही. मात्र भरधाव वेगातील कारने एका दुचाकीला धडक दिली. दरम्यान DRIच्या पथकाने चाकूर पोलिसात येऊन याबाबत तक्रार दिली. आता गुन्हा दाखल करण्यात आले आहे. धन्यवाद.